नुकतीच राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली आहे आणि या योजनेसाठी कागदपत्राची जुळव जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची मोठी वणवण पाहावयास मिळत आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकता, आपण आहोत कोपरगाव शहरातील तलाठी कार्यालय या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केलेली आहे. मुख मुख्यमंत्री eknath shinde यांनी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे आणि या योजनेतून वय वर्ष एकवीस ते साठ दरम्यानच्या पात्र महिलांना शासनाकडून दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याला कालपासून सुरुवात झाली आहे आणि महिलांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या योजनेच्या लाभासाठी महाराष्ट्र रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखल्यासह अन्य कागदपत्रे आवश्यक आहेत. कोपरगाव तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये तसेच तलाठी कार्यालय, बँकामध्ये महिलांची मोठी या ठिकाणी गर्दी उसळलेली पाहावयास मिळत आहेत. कागदपत्राची जुळवाजुळव करताना महिलांसह पुरुषांनाही आपले काम बुडवून त्यांच्यासोबत वणवण करावी लागत असल्याचे पाहावयास मिळत आहेत. अनेक ठिकाणी महिलांकडून हे फॉर्म भरण्यासाठी वीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत पैशाची मागणी होत आहेत, तर डोमिसाईलसाठी दोनशे दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत मागणी होत आहेत. या पैशाच्या भुर्दंडासह नागरिकांचा वेळही या या योजनेतून खर्च होत आहेत. या अनुषंगाने कोपरगाव शहरामध्ये त तलाठी कार्यालय या ठिकाणी मुख आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्यता कक्षाची स्थापना देखील केलेली आहे. एकंदरीत बघता या कागदपत्राची जुळवाजुळव करण्यामध्ये महिलांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात आम्ही या महिलांशी चर्चा केली, त्यांना काय समस्याला सामोरे जावे लागत आहेत, तसेच सेतू चालक आहेत त्यांना काय समस्याला सामोरे जावे लागत आहेत, या संदर्भात आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत, त्या आपण पाहणारच आहोत. मात्र तहसील प्रशासनाने यावर योग्य नियोजन करून या लाडक्या बहिणींना दिलासा द्यावा अशी मागणी होताना दिसून येत आहे.
आकांक्षा पोटे. अ, सरकारने जी अ, योजना तयार आखली आहे, अ, लाडकी बहीण योजना, त्याच्या अंतर्गत मला बोलायचं आहे. त्यांनी जी योजना काढली ते एकदम व्यवस्थित काढली आहे, पण खूप त्रास होतोय आम्हाला. मी दोन दोन तासापासून इथं उभी आहे लाईन लाईनीत. तर त्यांनी जे डॉक्युमेंट्स आहे ते कसे करायचे, काय करायचे, त्याच्यासाठी एक अ, जागा दिली पाहिजे किंवा एक ऑफिस तयार केलं पाहिजे की ज्या जे करून नागरिकांना किंवा आपल्या मुलींना त्रास झाला नाही पाहिजे. त्या बाबतीत थोडी सरकारने अ, त्याची दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं. आत्ताच्या ज्या नवीन मुली आहेत त्यांचा आता ॲडमिशनचा पण आता वेळ आलेली आहे. माझी बहीण आहे, तिला ॲडमिशन पण घ्यायचं आहे, पण एवढ्या गर्दीत कसं करणार? जर मा माणसांना माहीतच नाही आहे, बायांना माहीतच नाही आहे कसं हे डॉक्युमेंट्स काय काय आहे, कुठे आहे, कुठे जमा करायचे. तर मला असं वाटतं की सरकारने एक स्पेसिफिक टाईम किंवा आणि जी पंधरा तारखेची टाईम दिलेला आहे त्यांनी पंधरा तारखेचा, तर मला असं वाटतंय तो त्यांनी वाढून दिला पाहिजे ना असं मला वाटतं. आणि एक ऑफिस तयार करून दिलं पाहिजे त्याच्यासाठी, फक्त त्या कामासाठी. धन्यवाद.
सावळा गोंधळ चालू आहे, काय चालू काहीच कळत नाही.
काहीच कळत नाही.
माणसाला काहीच कळत नाही.
का- कळतंय बाबा, काय करण्यासाठी आले तुम्ही?
हेच ना मग ते अ, एक अ, मुलीचं अ, लाडकी बहीण म्हणून योजना कागदपत्र गोळा करत होतो.
हां.
ते काहीच कळत नाही म्हणलं इकडे. आणि शिवाय मुदत कमी दिलेली, त्याच्यामुळं सगळ्या लोकांचं होऊच शकत नाही. मुदत फार कमी आहे, म्हणजे पंधरा दिवसाची मुदत.
काय काय केलं आता तुम्ही?
अहो, हे कागदपत्र आता जमा केले, फक्त अजून तलाठी अप्पाच नाही कार्यालयात. तलाठींची सही घेणं बी मुश्किल आहे. चार चार
काही कळतच नाही ना. मग आता आलं आलं हे भेटायचं कोणाला, असं कोणाला भेटायचं, काय काय कागदपत्र पाहिजे हे कळत नाही. इथं जाय तिथं जाय तिथं जाय, नेमकं कळत नाही.
आणि त्यांनी ते पण नाही सांगितले की आता जर लग्न झालंय तर ती योजना माहेरी भेटेल किंवा सासरी भेटेल. आता माहेरचे नावं तर इकडेच लागलेले, अजून तिकडे ट्रान्सफर नाही झाले आणि पंधरा तारखेची डेट दिली, तोपर्यंत सगळं नाही मॅनेज होणार असं तरी मला नाही येणार.
आणि उत्पन्न दाखला बी लगेच द्यायला पण
आणि कोणाकडे शाळा सोडल्याचा दाखला नसतो, त्याच्यामुळे तो पण प्रॉब्लेम होतो.
वेळ कमी आहे ना.
वेळ कमी आहे ना.
वेळ
संजय गांधीची योजना लागू आहे त्यांना, मग नंतर योजना चालू झाली होती बंद होणार का काय हे पण माहित नाही.
पहिली कोणती?
बरोबर आहे.
पहिली निराधार संजय गांधीची चालू आहे, मग नंतर ही चालू झाल्यानंतर ते बंद करणार की काय हे पण माहिती नाही आहे.
आज या माझ्यापाशी महिला बसलेल्या आहे. काही महिलांच्याकडे शाळेचे दाखले नाही तर काहीकडे जन्मतारखेचे दाखले नाहीये. तर ह्या महिलांना रहिवासी प्रमाणपत्र तहसीलदार कसे काय देणार आणि त्यांची कुचंबना होऊ राहिली. त्याचप्रमाणे आता काही काही ठिकाणी बरेचसे पैसे घेतात लोक, ते पण ते थोडंसं कंट्रोल झालं पाहिजे. शेतवाले सुद्धा त्याचप्रमाणे पैसे घेत चालतात. आवाच्या
काय काय अडचण येते महिला?
या महिलांना अडचण अशी का त्यांना काही काही महिला शिकलेलेच नाहीये, अनपढ आहे. काय त्यांना त- हे थंब दिल्याशिवाय पर्यायच नाहीये. आणि या योजनेचं त्यांना सध्या समजा जर डोमासाईल जर लागत असेल ते यांनी आणायचं कुठून बरं सध्या.
आता मी गुजरातची आहे म्हणलं तर माझं शिक्षण तिकडे झालेलं आहे, तर व- जन्म तिकडे झालेला आहे. मग मला नाही काहीच नाही तर काय काय करायचं मग?
टाकलेच नाही, काही नाही. शाळा टाकेलच नाही ना मग.
हा, तेच ना.
आई बापाची
आणि तिकडे स- नाही ना, दोन हजार सहा मध्ये पाणी भरलेला होता ना आमचा. दोन हजार सहा मध्ये पाणी भरलेलं होतं तिकडं, सगळे वाहून गेलेले. मग त्याच्यात काय भेटलं नाही ना आम्हाला.
अहो, आई बापाचे जन्म दिला त्यांनी नोंदच करेल नाही आमची, मग आम्ही काय करायचं?
हा, बरोबर आहे ना.
हो. आमची नोंद होईल नाही, आम्हाला जन्माचं काही प्रॉपच नाही तर काय करायचं?
शाळा टाकेलच नाही आम्हाला.
मेरा मध्य प्रदेश का जन्म है,
अभी दाखला है नहीं मेरे कने, आया था दाखला, मैंने ली थी दाखला, लेकिन खड़की में पूरा पानी बह गया था, तो पूरे दाखले के सब चले गए, घर में से बह गए हमारे वाले, तो है नहीं दाखला, तो कहाँ से लाना हमने?
शाळा टाकेलच नाही शाळा आई बापाची गरिबी होती, शाळा टाकेलच नाही, टाकेलच नाही शाळा.
कशासाठी आल्या तुम्ही?
लाडकी बहीण योजना योजनेसाठी अं, नाही झालेले.
झाले कागदपत्र झाले तुमचे?
प्रत्येक ठिकाणी पैसे मागू राहिले, ते डोमासाईडचे तीनशे रुपये म्हणून राहिले.
काय काय अडचणी येऊ राहिल्या तुम्हाला? आतापर्यंत कुठे कुठे फिरले तुम्ही?
आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो, पण मग पैशाशिवाय काही कामच नाही होती.
आता बी करी त्या
काय झालं आजी?
काय भाऊ पैसे घ्या त्यांना येड्यात काढी त्या म्हाताऱ्याला बी नावतरण्याला बी बायातली बाया बी घेऊन पळू राहिले. याय ना आणा दाखले मग काय तू दाखले आणायचे का आम्ही? हा कोणाची आई मरेल राहते, कोणाचा बाप मरेल राहतो, एखादा असं बेन वारसच राहतो, कुठून आणतील? हा करा आमकन करा, कोणी पन्नास घेत, कोणी शंभर घेत, कोणी प- दोन रुपयाच्या ठिकाणी दहा रुपये घेत. आणायचे कुठून? शाळेचे दाखले आणायचे कुठून? कोणाला जर आई बाप जर नसले तर कुठून आणायचे? हा बेगर आई बाप कोणी शिकेलच नाहीये. मग कोणी जा शाळा जाऊ नका, जरा रानामध्ये कामाला जा, शेतीत कामाला आणा पैसे. पहिले कशी मजबुरी होती, पैसे नव्हते भेटत, कपडा नव्हता भेटत. हा मग.
काय अडचण येते तुम्हाला?
आम्हाला प्रभाग क्रमांक अकराची नगरसेविका आहे मी, वर्षाताई हिरा हिरालाल गंगुले. आता लोक आमच्याकडे ते नवीन योजना निघाली ना, त्याच्यासाठी येत आहे रहिवासी दाखले मागायला. आता रहिवासी दाखले आम्ही कोणाचे द्यायचे? मग आमचे द्यायचे की अं, रहिवासी दाखले नगरपालिकेचे द्यायचे की कुठले द्यायचे? बुवा लोक आम्हाला विचारताय, मग आता काय करायचं आम्ही?
इथं सेतू कार्यालय वगैरे ते काय सांगताय?
सेतू कार्यालयवाले देताय ते, पण ते चालतील का? का प्रतिज्ञापत्र बनवायचं की मग डॉमासाईड काय ते अजून काहीच म्हणजे व्यवस्थित अं, त्याचं हे हा महिलापर्यंत व्यवस्थित माहितीच पोहोचत नाही. त्याच्यामुळे महिला काय सारख्या आता कालपासून अं, सारख्या फिरताय नुसत्या, पण काहीच कळत नाही त्यांना. आता व्यवस्थित असं काहीतरी एक जी आर व्यवस्थित सादर करावा बा.
C S C.
बरं.
मी Kavita Badoge, S K services C S C संचालक आहे. कालपासून बऱ्याचशा महिला माझ्याकडे आल्या. अं, जी लाडकी बहीण योजना सरकारने राबवली आहे त्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात, त्यासाठी ब- या योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला आणि डोमोसाईलची आपल्याला गरज आहे. परंतु बऱ्याचशा जणांकडे रहिवासा रहिवासी दाखला नाही. रहिवासी दाखला आणायचा कोणाचा, इथून सुरुवात आहे. त्यानंतर डोमोसाईलसाठी बऱ्याचशा अडचणी येत आहे. डोमोसाईल हा बायकांच्या माहेरच्या नावाने निघतो, त्यासाठी बऱ्याचशा अडचणी येत आहे.
त्यानंतर मी आज तहसील तहसीलमध्ये आले आणि नायब तहसीलदार मॅडमशी चर्चा केल्यानंतर मॅडमनी मला असं सांगितलं की तुम्ही डोमोसाईल आणि उत्पन्नाचे दाखल्याची तुम्ही पूर्तता करा आणि ज्यानंतर गव्हर्नमेंटची वेबसाईट येईल त्यानंतर ऑनलाईन याचे फॉर्म भरले जाते.
या ठिकाणी अनेक महिलांना अडचणी येत आहे. अं, काय काय अडचणी येत आहे या ठिकाणी तुम्ही बघितलं?
या ठिकाणी महिलांना फॉर्म कुठं भरायचा, कसा भरायचा आहे, डॉक्युमेंट्स काय काय लागतात याची कुठलीही त्यांना काही कल्पना नाहीये. या योजनेसाठी सरकारने आपल्याला पंधरा दिवस दिलेले आहे, परंतु डोमोसाईल काढण्यासाठी एक ते आठ ते दहा दिवस जातात आणि उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी दोन तीन दिवस लागतात. त्यामुळे सरकारने ही जी काही मुदत दिलेली आहे ती वाढवून मिळावी, जेणेकरून महिलांचा गोंधळ कमी होईल आणि त्या गोष्टीची किंवा त्या योजनेचा व्यवस्थित सगळ्या स्त्रियांना लाभ घेता येईल.
अ, अनेक नागरिक या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठीचे डॉक्युमेंट पूर्तता करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. अ, काय अडचण येत आहेत नागरिकांना?
नमस्कार, मी सी एस सी चालक वैभव बाबासाहेब चव्हाण, कोपरगाव. तरी नागरिकांच्या आता वेळोवेळी आता काल परवा शासनाने जी योजना राबवली, घोषणा केली का माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचे च्या संबंधित जे लोक येत आहे ऑफिसला विचारणा करताय त्यांना उत्पन्न दाखला मिळतोय, परंतु डोमेसाईलसाठी जी शासनाने किंवा शासनाच्या तरतुदीनुसार डोमेसाईलसाठी जे कागदपत्र लागत आहे, कारण की काही जे महिला आहे त्यांच्याकडे डोमेसाईलसाठी जन्म दाखला नाही व ते काही काही महिला शिकलेले नाही, अशिक्षित आहे, त्या शिकलेल्या न शिकलेल्या महिलांसाठी काहीतरी शासनाने पूर्तता करावी व त्याला काहीतरी पर्याय व्यवस्था म्हणून काहीतरी वेगळे काहीतरी कागदपत्र हे करावे किंवा मग प्रतिज्ञापत्र जोडून त्यावर डोमेसाईल महिलांना देण्यात यावे, ही माझी एक विनंती आहे.
अनेक महिलांचे नावं अ, एक वेगळ्या कुपनात असते, काही इकडच्या कुपनात असतात, ते नावं कमी करायला कालावधी लागतो. पंधरा तारखेला मुदत दिली आहे, काय वाटतंय?
त्यावर असं माझं म्हणणं आहे की शासनाने मुदतवाढ करून जे काही माहेरील नाव असेल किंवा मग विवाहानंतर इकडे सासरकडे नाव नसेल त्यांचं, त्यासाठी प्रतिज्ञापत्र जोडून त्याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी व त्यावर त्यांना डोमेसाईल वगैरे व इतर काही कागदपत्रे त्याची पूर्तता करून त्यांना अर्ज भरण्यासाठी मोकळीक द्यावी.
मोठ्याने बोला.
हा, महाराष्ट्र सरकारने जी लाडकी बहीण ही योजना जी चालू केलेली आहे ही महिलांच्या दृष्टीने अतिशय सुंदर अशी योजना त्यांनी चालू केलेली आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रथमतः महाराष्ट्र सरकारचे आभार मानतो की त्यांनी ही योजना चालू केलेली आहे आणि ज्या महिलांना अडचणी येईल त्यांच्या पाठीशी ज्याप्रमाणे सरकार उभं राहिले त्याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सदैव उभी राहील.
अनेक महिलांना अडचणी येत आहे, दाखले मिळ मिळवण्यासाठी तासन तास उभं राहावं लागतंय, काय सांगाल?
ज्यांना अडचण येईल त्यांनी गांधी चौक या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये येऊन संपर्क करावा. आम्ही स्वतः जाऊन अधिकाऱ्यांना भेटणार.
प्रशासनाला काय सांगणार?
प्रशासनाला आमची एवढीच विनंती राहील का कोणत्याही महिलेला अडचण येता कामा नये.
इथं तहसील कार्यालय किंवा तलाठी ऑफिसपाशी एक टेबल टाकून त्यांना जेवढं पाहिजे तेवढं सहकार्य करावं अशी माहिती त्यांना.
हा शासनाने पहिले त तलाठ्यांचा मिळायचा, नगरसेवकांचा चालायचा, नगर नगराध्यक्षाचा चालायचा. पण आत्ताची परिस्थिती अशी की तिघांचे दाखले बंद आहेत. मग आपल्या जे काही लोकांना अडचणी येत आहेत त्यांनी कोणाचा दाखला वापरला पाहिजे? रहिवास दाखला. नाही नाही डोमेशियलला पण
डोमासिलला आपल्याला रहिवासी दाखला पहिले काढावा लागेल ना, मग डोमासिलकडे येईल ना प्रकरण.
कंपल्सरी सर, डोमोसाईल काढायला कंपल्सरी
असं आहे.
तो भेटतच
रहिवासी.
तरच भेटू पैसे.
नाही आम्हाला.
आणि माजी नगरसेवकाचं काही चालतच नाही तिथं.
नाही नाही आता नगराध्यक्ष नाही, प्रशासन आहे तिथं, नगराध्यक्ष नाहीये आणि तुमच्या तलाठी कार्यालयातून पण मिळत नाही.
आता प्रशासन असल्यामुळं आणि तिथं फार
मग कोणीच जर देत नसेल तर या लोकांनी जायचं कोणाकडे?
पहिले तलाठी कार्यालयात सुद्धा भेटायचे रहिवासी.
तलाठी कार्यालयात पहिले द्यायचे ना.
आता तलाठी देत नाही.
नाही देत.
नाही देत नाही.
नाही ना, नाही ना साहेब.
आणि इतकी गर्दी पडलेली तिथं.
हा सात हे
ह्या इथं आता इथं
काल मारामारी झाली
आहे
तलाठी ऑफिस.
साहेब, झाली.
मी तलाठी आप्पांना फोन केला, ते म्हणले माझ्या पुढे एवढी पाचशे सहाशे जण.
हो, त्यांना प्रेशर प्रकार.
साहेब, आता आमदार आमदार साहेबांनी आता कक्ष चालू केला, आम्ही तिथं गेलो होतो, त्याच्यामुळं आम्हाला कळालं की काय अडचण आलेली.
नाही, आपण बघूया ना काय काय दुसरं चालू शकतं त्याला.
आता लोक शेवटी आमदारांचा कक्ष आमदारांचा कक्ष चालू झाला.
तलाठ्यांचं चालतं ना, तलाठ्यांचं.
एकंदरीत बघता या कागदपत्राची जुळवाजुळव करण्यामध्ये महिलांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात आम्ही या महिलांशी चर्चा केली, त्यांना काय समस्याला सामोरे जावे लागत आहेत, तसेच सेतू चालक आहेत त्यांना काय समस्याला सामोरे जावे लागत आहेत, या संदर्भात आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. मात्र तहसील प्रशासनाने यावर योग्य नियोजन करून या लाडक्या बहिणींना दिलासा द्यावा अशी मागणी होताना दिसून येत आहे. निर्भीड कोपरगाव न्यूजसाठी योगेश डोके, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.